म्हणला आम्हाला कोंदाड्यात आणलं. सोयरा चांगला.
नाही, स्वरा ते भातामुळे झालं आपलं ते. तुमचे तात्या भात बरोबर तुम्ही.
भुसार भुसार नडलं कन्या नडल्या तुझ्या बापाच्या.
तेच ना, भातामुळे झालं.
हा कन्या नाही तर तिकडं काय पोमगावला होता.
तिथे काय कोणाचं ते आपण जाऊन.
कन्या नडल्या कन्या. बरं रागता चांगला.
नाही, राहू, चांगलं होतं, नाही राहू.
त्या बुडकीच्या लेकांना त्यांची नातवंडांची लग्न झाली असतील.
झाले, चालेल ना. कोण बाबा?
हा, आत्याबाई ती मुरापळ्याची.
मुरापळ्याला गेलो आम्ही.
हा.
आणि तिकून आलो आम्ही आणि त्यांची दोघांची बोली भाषा झाली. आता माया तर मनात, आता मनात नसलं माया तरी त्यांचं उताराचं जमलेलं आहे. मी आणि आय आणि इठाबाय आणि ह्यो आणि आम्ही पाच जण गेलो तर बाबा तिथं कुणाचं ठरत होतं एवढ्या एक राळाला फाटा लावलेलं आणि त्यांची बैठक बसलेली.
आणि हा,
गेलो बाबा. प्रत्येक घरी गेलो की गावनं, दोन चार दिवस ठेवलं, प्रत्येक घरी गावनं. नाही सोयरा चांगलं. म्हणलं रघु, अरे आमचे बाते नाही आणि आम्ही दोघीच आलोय आणि तू काय कर आता तुमचं.